आपण पाहत आहात आवाज ट्वेंटी फोर न्यूज बुलंदावाज जनतेचा आज मिरजेतील महाराणा प्रताप चौक येथे छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा कोसळल्याच्या निषेधार्थ निदर्शने करून निषेधाचं निशाण रोवण्यात आले दोषींवर कारवाई होत नाही तोपर्यंत हा निशाण हटवणार नाही असा निर्धार करून निशान त्या ठिकाणी रोवले सदर आंदोलनात राज्य सरकारच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आणि बांधकाम मंत्री यांनी जबाबदारी स्वीकारून तात्काळ स्वरूपात राजीनामा द्यावा आणि झालेल्या प्रकाराची न्यायालयीन चौकशी व्हावी आणि दोषी कडक कारवाई व्हावी अशा स्वरूपाची जोरदार घोषणाबाजी आंदोलकांतर्फे करण्यात आली यावेळी अजित दोरकर प्रसाद धनराज सातपुते योगेश जाधव अफजल बाळासाहेब पाटील महादेव नलवडे संदीप वनमाने विराज कोकणे मुसा समडोळे अबा पाटील राहुल पवार सर्फराज मुसा आणि शिवप्रेमी उपस्थित होते निषेधाचे निशाण रोवताना पोलीस आणि आंदोलकांमध्ये जोरदार झटापट झाली आवाज ट्वेंटी फोरसाठी साठी वृत्तनिवेदिका माधुरी मेस्त्री महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा मालवण येथे काही दिवसापूर्वी म्हणजे नऊ महिन्यापूर्वी स्थापन झालेलं आणि आमच्या भारताचे पंतप्रधान यांच्या हस्ते नौदलाच्या दिवशी इथं जे उद्घाटन झालेला पुतळा होता तो पुतळा काल ढासळला त्याचं त्या पूर्ण काम करण्याच्या पद्धतीचं त्याचं कुठंच ऑडिट झालेलं नाही त्याचं पूर्ण स्ट्रक स्ट्रक्चर ऑडिट होणं गरजेचं होतं तरी देखील आमच्या महाराष्ट्र आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांच्या बाबतीत असलेली यांच्या मनातली अनास्था ह्या दिसून येते आणि ती पुतळा पडल्यानंतर देखील त्याच्या बाबतीत अजून देखील उडवडीची उत्तरे दिली जात आहेत जो मंत्री त्या खात्याचा आहे तो मंत्री बोलतोय की ते गंजलेला असेल मुळात तो असल्या जातो जो बनलेला आहे ते गंजू शकत नाही आणि मुख्यमंत्री हे पंचेचाळीस किलोमीटरच्या वाऱ्याने तो उतरा पडलेला असेल म्हणतात कोकणात पोलता एकशे वीस किलोमीटरपर्यंत वारा हा दररोज वाहत असतो त्यामुळे मुख्यमंत्री सुद्धा याला जबाबदार आहेत तात्काळ स्वरूपात मुख्यमंत्र्यांनी राजीनामा दिला पाहिजे आणि जोपर्यंत या पुतळ्याच्या बाबतीत योग्य ती कारवाई होत नाही तोपर्यंत छत्रपती शिवाजी महाराज त्यांची शांत बसणार नाही आम्हाला जेल भरायला लागला तरी आम्ही भरू पण छत्रपती शिवाजी महाराज यांच्या बाबतीन असलेलं आमचं प्रेम हे तसूवर देखील मिळू देणार मालवण जवळ असणाऱ्या राजकोट किल्ल्यावर मागील वर्षी डिसेंबरमध्ये नौदलाच्या स्थापना दिवसानिमित्त घाई गडबडीनं छत्रपती शिवाजी महाराजांचा पस्तीस फुटी पुतळा त्या ठिकाणी उभारण्यात आला होता त्या पुतळ्याची काल दुर्दशा झाली तो पुतळा त्या ठिकाणी कोसळला हे सरकार अतिशय चुकीच्या पद्धतीनं भ्रष्ट पद्धतीनं त्यांनी ह्या पद्धतीनं चुकीचा पुतळा त्या ठिकाणी उभा केला होता आम्हाला आम्ही महाराष्ट्रातील जनता ही शिवरायांवरती घरच्यांनी इतकं प्रेम करतो त्यांच्या सर्वांच्या भावना यामुळे दुखावलेल्या आहेत या चुकीसाठी जबाबदार असणाऱ्या ठेकेदारावरती आणि सरकारावरती पूर्णपणे सर... अगदी कठोर कारवाई झाली पाहिजे अशी या ठिकाणी आम्ही मागणी करतोय आणि या घटनेची जबाबदारी घेऊन महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी राजीनामा दिला पाहिजे सार्वजनिक बांधकाम मंत्र्यांना देखील राजीनामा दिला पाहिजे अशी आम्ही या ठिकाणी मागणी करतो आम्ही या ठिकाणी जोपर्यंत छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यामध्ये दोषी असणाऱ्यावरती कारवाई होत नाही तोपर्यंत या निषेधाचा जो या ठिकाणी ध्वज उभा केला आहे तो असाच इथं राहील महाराणा चौक च्या बाजूला असणाऱ्या या कोपऱ्यावरती आम्ही निषेध नोंदवण्यासाठी म्हणून जोपर्यंत महाराष्ट्र सरकार या प्रकरणामध्ये दोषींवरती कारवाई करत नाही तोपर्यंत हे निशे, निषेध निषेधाचं निशाण आहे हे असं तिथं फडकत राहील आणि याच्यावरती कोणी कारवाई करत असेल तर आमच्यावरती बिंदास्त करा आणि त्या कारवाईला पूर्ण जायला सामोरं जायला तयार आहोत अशा स्पष्ट बेहलत बातम्यांसाठी आमच्या आवाज ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला लाईक ला शेअर आणि सबस्क्राईब करा